MaharashtraLokNews channel.
पारध पोलिसांनी पकडला 36,540 रुपयांचा गुटखा. पोलिसांची जबरदस्त कारवाई, गुटखा माफियांचे धाबे दणाणले. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवापाडा येथे पोलिसांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की भोकरदन तालुक्यातील अनवापाडा या गावामध्ये काही इसम महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा विक्री करत आहे, अशी माहिती पारध ठाण्याचे कर्तव्यदक्ष सपोनी संतोष माने यांनी दिल्याने तातडीने घटनास्थळावर जाऊन PSI Valmik Nemane, police अंमलदार निकम, जाधव, गवळी, पाटील यांच्या पथकाने अनवापाडा गावात रवाना झाले असता सदर ठिकाणी आई किरण जनरल स्टोअर येथील इसम नामे रामेश्वर लक्ष्मण डोळस, वय 32 वर्षे, राहणार अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व इसम नामे भगतसिंग पदमसिंह बलरावत, वय 19 वर्षे, राहणारा अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या ताब्यातून एकूण 36,540 रुपयांचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आला म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पारध ठाण्याचे सपुणे संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली पारध पोलीस अधिक तपास करीत आहेत.